राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha, सदैव न्याय हक्कासाठी आपल्यासोबत.
कार्यक्रमाला आपल्याला त्या ठिकाणी मिटिंगला उशीर झालेला असल्या कारणाने 7 वाजता आपल्याला या ठिकाणी विश्ववंदनीय तथागत सम्यक संबुद्ध, भारतीय घटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या विचारांना प्रथम अभिवादन. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या 68व्या वर्धापन दिनाच्या तयारीनिमित्त आयोजित पनवेल महानगर प्रदेश क्षेत्र आणि पनवेल तालुका या बैठकीला उपस्थित असलेले कोकण प्रांताचे अध्यक्ष आदरणीय प्रकाशजी मोरे साहेब, मी वेळेअभावी आता सर्वांची नावं घेणार नाही, सर्वांनी माफ करावं. आजच्या या बैठकीला उपस्थित असलेले पनवेलचे सर्व पदाधिकारी, तालुका अध्यक्ष, राज्य कार्यकारिणी सदस्य, कोकण प्रांताचे युवक अध्यक्ष, सर्व तालुका अध्यक्ष, सर्व शहर अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, आपल्या सर्वांना सर्वप्रथम जय भीम. या ठिकाणी या मिटिंगच्या तयारीसाठी आणि इथे आपल्या सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी प्रकाश मोरे साहेबांच्या मागून या ठिकाणी मुंबई प्रदेश अध्यक्ष सिद्धार्थदादा कासारे यांचं आगमन झालेलं आहे. त्यांच्या टाळ्यांच्या कडकडाट स्वागत झालेलं आहे. काँग्रेस दादांचं स्वागत करतो. मुंबई प्रदेश अध्यक्ष आदरणीय सिद्धार्थदादा कासारे यांचं या ठिकाणी पनवेल महानगर क्षेत्राचे शहर जिल्हाध्यक्ष प्रकाशजी कांबळे साहेब स्वागत करतात.
Republican Party of इंडियाचा.
बंधूंनो, तयारीची ही मिटिंग असल्या कारणाने आपल्याला भाषण वगैरे न करता तयारीच्या दृष्टिकोनातून आपल्याला या ठिकाणी चर्चा करायची आहे. पक्षाचा 68वा वर्धापन दिन आदरणीय नामदार रामदासजी आठवले साहेबांनी मुंबईमध्ये बैठकीत त्या ठिकाणी उपस्थित असलेले कोकण प्रांत अध्यक्ष आदरणीय प्रकाशजी मोरे साहेब, मुंबई प्रदेश अध्यक्ष आदरणीय सिद्धार्थदादा कासारे यांच्यासमोर मांडल्यानंतर प्रकाश मोरे साहेब आणि सिद्धार्थदादा यांनी वर्धापन दिन कधी आपल्या कोकणामध्ये साजरा झाला नव्हता. त्या अनुषंगाने आम्हाला कोकणाला ही जबाबदारी द्या आणि आम्ही भूतो न भविष्यती असा हा वर्धापन दिन या ठिकाणी साजरा करू असा शब्द दिला आणि त्या शब्दाला साहेबांनी दुजोरा देऊन खऱ्या अर्थाने आपल्याला वर्धापन दिनाचा हा कार्यक्रम दिलेला आहे. बंधूंनो, 68वा वर्धापन दिन आपल्याला क्रांतीभूमी महाडमध्ये साजरा करायचा. त्या ठिकाणी तो ऐतिहासिक शहर असल्या कारणाने, ऐतिहासिक तालुका असल्या कारणाने त्या ठिकाणी निवड आदरणीय साहेबांनी केली आहे. तर या कार्यक्रमाच्या तयारीच्या संदर्भाच्या बैठकी आपण सर्व जिल्हाभर घेत आहोत. त्या ठिकाणी विजय पवारांनी सांगितलं, मोहन गायकवाडांनी सांगितलं की पक्षांतर्गत रायगड जिल्ह्यामध्ये या कार्यक्रमाच्या तयारीच्या अनुषंगाने प्रत्येक कार्यकर्ता जो कार्यरत झालेला आहे त्यामध्ये काही चुकीचे मेसेज जात आहेत की पक्षामध्ये फूट पडले किंवा पक्षामध्ये दोन पार्ट झालेले आहेत, परंतु बंधूंनो असा कुठलाही विषय नाही. रायगड जिल्हाध्यक्ष म्हणून मी या ठिकाणी जाहीर करतो की पक्षामध्ये कुठलाही वाद नाही, पक्षामध्ये कुठेही गटतट नाही. सर्वजण कोकण प्रदेशाध्यक्ष प्रकाश मोरे साहेबांच्या नेतृत्वाखाली, रायगड जिल्हा म्हणून माझ्या नेतृत्वाखाली या ठिकाणी सर्वजण कार्यरत आहेत.
अरे किती टाइम लागतो यायला?
जे आपले पदाधिकारी जिल्ह्यातले या पनवेलमधले आज तिथे उपस्थित असतील तर ते देखील कार्यक्रमाची जबाबदारी म्हणून काही ठिकाणी फिरत आहेत.
अरे एकही नंबर पाठवला रे.
त्याच्यामुळे कुठल्याही कार्यक्रमाला जर कोण अनुपस्थित असेल तर कुणीही तसा असा कुठलाही कयास लावू नका आणि सर्व आपण एकत्र आहोत, एका ताकदीनिशी हा कार्यक्रम आपल्याला साजरा करायचा त्या दृष्टिकोनातून सर्वजण तयारी लागलेले आहेत.
माझा किती नंबर बनणार
म्हणून रायगड जिल्ह्यामध्ये
अर्धा तास देशील.
ज्या ज्या तालुक्यांमधून आपल्याला तयारीच्या दृष्टिकोनातून आपल्याला फिरायचं होतं तर आपण प्रत्येक ठिकाणी विधानसभा मतदारसंघाच्या बैठका लावल्या.
फोन करतो ना आल्यावर.
या बैठका करत करत आज सकाळी उरणला बैठक होती, ती बैठक उरकली आणि पनवेल या ठिकाणी आलेलो आहे. काल सुधागडमध्ये बैठक झालेली आहे. नागोठण्याला बैठक रोहा तालुका, पेण तालुका, सुधागडची ठेवली होती, परंतु सकाळी सुधागड तालुक्याची बैठक झाली असल्या कारणाने त्या ठिकाणी ते उपस्थित नव्हते आणि मग नागोठण्याला रोहा आणि पेण अशी त्या ठिकाणी बैठक पार पडलेली आहे. पोलादपूर, महाड, माणगाव, श्रीवर्धन आणि म्हसळा या 5 तालुक्याची आपण महाडला बैठक घेतली. त्या ठिकाणी प्रकाश मोरे साहेब देखील उपस्थित होते, ती बैठक पार पडलेली आहे. कर्जत खालापूर विधानसभेची बैठक कर्जतला डिक्सल या ठिकाणी झाली, ती पार पडलेली आहे. हिरामन गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली कर्जतमध्ये शेलके हॉलला एक बैठक झाली, ती देखील तयारीची पार पडलेली आहे. म्हणजे सर्व ठिकाणी जिल्ह्यामध्ये रिबन कार्यकर्ते, सर्व ठिकाणी जिल्ह्यामध्ये रिबन कार्यकर्ते पदाधिकारी जोमाने कामाला लागलेले आहेत, याचं हे चित्र आपल्याला दिसत आहे.
16 तारखेला पोलादपूरला देखील एक बैठक आहे त्या तालुक्याची, त्या बैठकीला आम्ही सर्व जाणार आहोत. म्हणजे अशा प्रकारे संपूर्ण जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये आणि शहरामध्ये बैठक चालू आहे. आज खोपोली शहरामध्ये युवक आघाडीची बैठक झाली जिल्ह्याची, तिथं देखील युवक जिल्हाध्यक्षांनी मार्गदर्शन केलेलं आहे. युवक आघाडीने जास्त संख्येने त्या ठिकाणी आपल्याला उपस्थित राहायचं, त्यासाठी जे जे काही तयारीच्या दृष्टिकोनातून विषय असतील ते त्या ठिकाणी युवक अध्यक्षांनी देखील मांडलेले आहेत. तर बंधूंनो, आपण मुख्य विषयावर येऊनच खऱ्या अर्थाने चर्चा केली पाहिजे आज. तर आपला मुख्य विषय आहे तयारीचा वर्धापन दिनाचा. तर वर्धापन दिनाची तयारी करत असताना मुंबईतून बाहेर पडल्यानंतर रायगडचं जे प्रवेशद्वार आहे, खारघरपासून आपली जी सुरुवात होणार आहे, तर मी पनवेल शहर हे मोठं शहर आहे, जिल्ह्यामधलं एक महापालिकेचं शहर आहे, सोबत तालुका आहे. तर मी पनवेल तालुका अध्यक्ष आणि पनवेल महानगरपालिका क्षेत्राचे जिल्हाध्यक्ष या दोघांना या ठिकाणी मी सूचना करेन की आपल्या सर्व शहराध्यक्षांना सोबत घेऊन खारघरपासून त्यांचं क्षेत्र तुमचं शहराचं जिथपर्यंत आहे तिथपर्यंत सर्व ठिकाणी प्रत्येक शहराच्या शहराध्यक्षांनी त्या ठिकाणी बॅनर लावायचे आहेत. प्रत्येक शहर अध्यक्षांनी आपापल्या शहरातून जास्तीत जास्त संख्येने भीम अनुयायी त्या कार्यक्रमाला कशा पद्धतीने पोहोचतील त्या दृष्टिकोनातून आतापासून तयारी लागायचं. फक्त फोनवर कोणाशी बोलू नका, प्रत्यक्षात प्रत्येक घरी जाऊन गावात जाऊन तुम्ही संपर्क साधा, संपर्क साधून महत्व पटवून द्या वर्धापन दिनाचं. आणि मग जास्तीत जास्त संख्येने प्रत्येक शाखेमधून प्रत्येक शहरामधून आपल्याला कमीत कमी प्रत्येक शहरातून मला असं वाटतं किमान 2 बस तरी कमीत कमी आल्या पाहिजे. पनवेल शहर मोठं आहे, जेवढ्या जास्त लोकसंख्या इथून निघेल तेवढा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी आपल्याला मदत लागणार. रायगड जिल्ह्यामध्ये आरपीआयचे कर्जत, खालापूर, पनवेल, उरण हे खऱ्या अर्थाने ताकदवर तालुके आहेत. एक सुधागड तालुका एक चांगला आहे, महाड आहे, माणगाव पण आहे, परंतु खालापूर तालुक्यामधून आम्ही जवळजवळ 15 बस त्या ठिकाणून घेणार आहोत. फोर व्हीलर गाड्या तिथून निघणार आहेत. म्हणजे जास्तीत जास्त संख्येने आमच्या खालापूर तालुक्यातून लोक आपले भीमादेवी त्या ठिकाणी कार्यक्रमाला येणार. कर्जतमधून हिरामन गायकवाड आणि राहुल डालिमकर साहेब यांच्या नेतृत्वाखाली देखील भरपूर त्या ठिकाणून कार्यकर्ते येणार आहेत. उरणला आता बैठक झाली दुपारी, उरण तालुका अध्यक्षांनी पण सांगितलं की मी जास्तीत जास्त त्या ठिकाणी भीमादेवी घेऊन येणार आहे. तर बैठकीला देखील खूप त्या ठिकाणी लोकसंख्या होती. तर अशा पद्धतीने जर आपण या भागातून जर आपण भार मोठा उचलला तर कार्यक्रमाची शोभा वाढायला कमी पडणार नाही. मुंबईतून सिद्धार्थदादांनी आपल्याला शब्द दिलेला आहे की 100 बसेस त्या ठिकाणी येतील.
पालघरहून काही आपले कार्यकर्ते येतील, नाशिकवरून येतील, पुण्यावरून येतील, साताऱ्यावरून येतील, रत्नागिरी, सिंधुदुर्गमधून येतील, पुण्यामधून येतील आणि पूर्ण महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यातला कार्यकर्ते येत असतात. त्यामुळे गर्दी तिथे होणार आहेच, परंतु ती गर्दी खूप जास्त प्रमाणात त्या ठिकाणी जर झाली, अखंड महाड शहर जर पूर्ण आपल्या भीमानुयायांनी भरलं तर खऱ्या अर्थाने आपली ताकद काय आहे ती इतर मित्रपक्षांना पण आणि विरोधी पक्षांना पण दिसेल. आपल्या या रायगड जिल्ह्यामध्ये महायुतीचे 7च्या 7 आमदार महायुतीचे आहेत, 3 खासदार महायुतीचे आहेत आणि या सर्वांना आपण त्या ठिकाणी आमंत्रित करणार आहोत. ज्यांना ज्यांना वेळ आहे ते तर सगळे येणारच आहेत, परंतु आपण सर्वांना या ठिकाणी आमंत्रित केल्यानंतर त्या ठिकाणी जर आपण आपली ताकद त्यांना दाखवली तर येणारी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका, ग्रामपंचायती या ज्या सर्व निवडणुका आहेत त्या निवडणुका सामोरे जाताना महायुतीकडून आपल्याला आपण आपल्या हक्काच्या ज्या सीट्स आहेत, ज्या उमेदवारी आहेत त्या त्यांच्याकडे मागता येईल आणि त्यांना खऱ्या अर्थाने आपली ताकद त्या ठिकाणी दिसली तर मग ते आपल्याला तशा पद्धतीने त्या ठिकाणी सहकार्य करतील. मी रायगड जिल्हा अध्यक्ष म्हणून या ठिकाणी जाहीर करेन की काही आपल्या महाराष्ट्रातून वेगवेगळ्या जिल्ह्यातून अशा बातम्या येतात की जर आम्हाला कुठल्याही जिल्हा परिषदला, पंचायत समितीला, महानगरपालिकेला जर उमेदवारी जर महायुतीच्या मित्रपक्षाने सोडले नाही तर आम्ही स्वबळावर लढू. पण माझी भूमिका अशी आहे की आपण स्वबळावर का लढायचं? विधानसभा लोकसभेला जेव्हा आपण भरघोस ताकदीने त्यांना मतदान करतो आणि महायुतीच्या या सर्व घटक पक्षांना आपण त्यांच्या उमेदवारांना निवडून आणण्याचं काम करतो, तर या महत्वाच्या निवडणुका पार पाडल्यानंतर ज्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिकेच्या निवडणुका येतात त्यावेळेस आपण स्वबळावर का लढायचं? आपल्याला जर निवडून यायचं असेल तर मित्रपक्षांची देखील मदत आपल्याला गरजेची आहे. जशी विधानसभेला लोकसभेला त्यांना आपली गरज लागते तशी आपल्याला देखील त्यांची गरज असते. मग महायुतीच्या घटक पक्षांनी ज्या ज्या ठिकाणी आपले कार्यकर्ते पदाधिकारी ताकदवर आहेत, ज्या ज्या वार्डामध्ये, ज्या ज्या मतदारसंघात, त्या त्या ठिकाणी आपल्याला त्यांनी उमेदवारी दिलीच पाहिजे, महायुतीच्या माध्यमातून दिली पाहिजे आणि ती निवडून देखील आणली पाहिजे. ती जबाबदारी त्यांची आहे, मग आपण त्यांना का सोडायचं? म्हणून माझं स्पष्ट असं मत आहे की रायगड जिल्हा स्वबळावर नाही तर महायुतीने आम्हाला आमचा हक्क दिला पाहिजे आणि तो आपण त्यांच्याकडे घ्यायचाच आहे. त्याच्यामुळे ज्या ज्या इच्छुक कार्यकर्ते त्यांनी देखील आपल्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून तयारी लागायचं आहे. परंतु आज महत्वाचा जो विषय आहे की वर्धापन दिन जो साजरा होत आहे, हा वर्धापन दिन साजरा होत असताना प्रत्येक तालुका अध्यक्षांना आपण त्या त्या ठिकाणी बैठकीत आदेश देत आहोत की मुंबईमधून निघताना हा जो रस्ता आहे महाडपर्यंतचा, खोपोलीतून जाणारा रस्ता आहे, पुण्यावरून येणार आहे आणि कोकणातून येणार आहे, त्या सर्व रस्त्याला आपल्याला बॅनर्स लावायचे. पक्षाचा वर्धापन दिन या रायगड जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात साजरा होतो हे अखंड जिल्ह्याला दिसलं पाहिजे आणि त्या रस्त्याला फक्त बॅनर न लावता प्रत्येक शहर अध्यक्षाने आपापल्या शहरात देखील बॅनर लावले पाहिजे.
प्रत्येक तालुका अध्यक्षांनी, प्रत्येक शहर अध्यक्षांनी आपापल्या शहरात, तालुक्यामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून, प्रिंट मीडियाच्या माध्यमातून, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून वर्धापन दिनाची माहिती सर्वांना जाहीर केली पाहिजे आणि मग जास्तीत जास्त आपले भीम अनुयायी त्या ठिकाणी उपस्थित राहू शकतील. म्हणून.